मी पंजाबता काज आहे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस सन मी जात आहे आळे फाटा म्हणजे मुंबईकडे जात आहे हे आहे तर नगर जिल्ह्यातले शेतकरी हे करंजी घाटाचे इथं बाजूला यांचं दोरवाडी गाव आहे आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे सर्वप्रथम सांगायचं झालं तर राज्यामध्ये आज एकोणतीस तारखेला सर्व सर्वात प्रथम सांगतो म्हणजे ज्या भागात पाऊस नाही त्या जिल्ह्यासाठी सांगतो की म्हणजे नगर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्ह्याचा काही भाग या सर्व शेतकऱ्यांमध्ये बऱ्याच ठिकाण म्हणजे दहा बारा दिवसापासून काही भागात पाऊस पडलेला नाही म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आज तुमच्या इकडे मध्ये नगर जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी आज पावसाला सुरुवात झालेली दिसतं सा। एकोणतीस तारखेला एकोणतीस जूनला आज थोडा दिस तीसला आणखीन वाढणार आहे मात्र एक दोन तीनला मग संपूर्ण भागामध्ये तुमच्या नगर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा या भागात पाऊस पडलेला दिसत पुन्हा आज जिल्ह्यातल्या या शेतकऱ्यांनी अंदाज दिला त्याच्यानंतर आपण आता पूर्व विदर्भाकडून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पूर्व विदर्भ म्हणजे नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अकोला वाशिम हिंगोली बुलढाणा जळगाव या जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या इकडे एकोणतीस जूनला म्हणजे आजही तिकडे पाऊस पडणार आहे पण एक तारखेपासून एक जू एक जून दोन तीन एक दु एक दोन तीन जुलैला मात्र तुमच्या इकडे मुसळधार पाऊस पडणार आहे विदर्भ पूर्व विदर्भ सहा जिल्ह्या आणि पश्चिम विदर्भ पाच अकरा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे कुठं अतिवृष्टी होणार आहे कुठं भाग बदलत पाऊस पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे पण सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये खूप जोरात पाऊस पडणार आहे देखील खूप पडणार आहे नागपूरकडे देखील खूप पडणार आहे अमरावतीकडे जोरात पडणार आहे अकोल्याकडे जोरात पडणार आहे वाशिम जिल्हा जोरात राहणार आहे हिंगोलीकडे राहणार आहे त्याच्यानंतर अकोला बुलढाणा जास्त राहणार आहे जळगाव जाऊन घाटाच्या खाली जास्त राहणार आहे जळगावला जास्त राहणार आहे तिकडं पाऊस पडत असल्यामुळं त्याच्यामुळे जालन्याला देखील पाऊस पडणार आहे संभाजीनगरला देखील पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर पूर्वन पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे विदर्भ म पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या त्याच्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे होऊ पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे आजही एकोणतीस जूनपासून म्हणजे आज देखील पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारच्या बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस सुरू राह होणार आहे सांगलीकडं साताऱ्याकडं त्याच्यानंतर पंढरपूर काळात देखील नगर जिल्हा देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे पण ही पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात यायचा सोलापूरकडे देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे सोलापूरच्या शेतकऱ्या खूप येत आहेत धारशुच्या देखील येत आहेत की पाऊस नाही म्हणून त्यांच्या देखील आज सुरुवात होणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर कोकणपट्टी आणि घाटमातावरल्या भागातल्या सर्व जनतेला आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो की कोकणपट्टीन घाटमाट घाट मात्यावरला पाऊस माता का कायम चालूच राहणार आहे ते काय बंद होणार नाही म्हणून हे त्यांनी लक्षात घ्यायचं आहे त्याच्यानंतर आता उत्तर महाराष्ट्राकडू उत्तर महाराष्ट्राकडे सांगायचं झालं तर नाशिक जिल्ह्याकडे जोरदार पाऊस सुरू राहणार आहे त्यांचा पाऊस काय बंद होणार नाही म्हणून हा अंदाज त्यांनी लक्षात घ्यायचा धुळे नंदुरबार जळगाव या चाळीसगाव पारोळा या ठिकाणी देखील ह्यामध्ये एकोणतीस आजपासून एकोणतीस जूनपासून तर तीन जुलैपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येत आहे हे झालं आता संपूर्ण जिल्ह्याचं सांगितलं आहे त्याच्यानंतर आपल्या बाजूला मध्य प्रदेश आहे त्याच्यानंतर गुजरात आणि राजस्थान आहे म्हणजे ह्यामध्ये एकोणतीसपासून तर तीन जुलैपर्यंत गुजरात मध्य प्रदेश आणि राजस्थानकडे पाऊस पडत असल्यामुळं त्याचा असर आपल्या महाराष्ट्रा उभे होणार आहे म्हणून हे ल त्यांनी लक्ष द्यायचं आहे पण राज्यात याच्यानंतर तुम्हाला हे सांगू इच्छितो की पाच जु पाच जुलै सहा जुलै आणि सातच्या जुलै दरम्यान परत राज्यामध्ये पाऊस भाग बदलत येणार आहे म्हणूनही हे लक्ष द्यायचं त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरामध्ये देखील राज्यात पाऊस असणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात असा एकदम एक महिन्याचा पंधरा दिवसाचा वीस दिवसाचा खंड पडणार नाही पाऊस येतच राहणार आज ह्या भागात राहिला तो दुसऱ्या भागात राहील पण राज्यात पाऊस कंटिन्यू चालूच राहणार आहे अचानक वातावरणात बदल झालं तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद